नमस्कार मित्रांनो, आज आपण सोनकसवाडी येथे स्वप्नील सनस, मयूर सनस यांच्या घरी आलोय आणि त्यांचा बैल आज पोपटराव आहे, लहू आहे, शंभू आहे आणि तुफान आणि पक्षा आणि एक गाय. असं त्यांच्या गोट्यावरती फक्त तुम्हाला अं, बैल आणि देशी गाय एवढंच दिसणार. एवढा मोठा खर्च अं, केलेला आहे कंटिन्युअस. आता एक वासरू पण आहे दावणीला. आता नुकताच कटफळ केसरी मैदान झालं, त्या मैदानावरती पोपटराव बकासुर सोबत पळाला, पैरेत होता. अं, गट पास सेमी पास झालता, फायनलला बैल पळाला नाही. तर विषय काय आहे नक्की, का पळाला नाही काय नाही, याची चर्चा आपण अं, त्यांच्याशी करूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण सोनकसवाडी येथे स्वप्नील सनस, मयूर सनस यांच्या घरी आलोय आणि त्यांचा बैल आज पोपटराव आहे, लहू आहे, शंभू आहे आणि तुफान आणि पक्षा आणि एक गाय. असं त्यांच्या गोट्यावरती फक्त तुम्हाला अं, बैल आणि देशी गाय एवढंच दिसणार. एवढा मोठा खर्च अं, केलेला आहे कंटिन्युअस. आता एक वासरू पण आहे दावणीला. आता नुकताच कटफळ केसरी मैदान झालं, त्या मैदानावरती पोपटराव बकासुर सोबत पळाला, पैरेत होता. अं, गट पास सेमी पास झालता, फायनलला बैल पळाला नाही. तर विषय काय आहे नक्की, का पळाला नाही काय नाही, याची चर्चा आपण अं, त्यांच्याशी करूयात. तर अं, नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत अं, स्वप्नील सनस आहेत. नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत अं, स्वप्नील सनस आहेत आणि त्यांचे सहकारी मित्र आहेत. तर अं, शेठ नमस्ते.
नमस्ते.
तर अं, बकासूर, आपला बकासूर बरोबर आपला अं, पोपटराव बारामतीच्या मैदानावरती पळाला.
हो.
गट पास झाला, सेमी पास झाला, फायनलला गाडी काय पळताना दिसली नाही.
अं, नाही, अं, काय झालं त्या दिवशी, अं, पैरा पाठीमागं पण आपली गाडी पळाली होती.
तर हम्म, पोपटरावच्या आणि त्या
त्या हिशोबानं हा पोपटराव आणि बकासूर, त्यावेळेस गाडी गुलालात राहिली होती. त्यानंतर आपल्या गावचं मैदान असल्यासारखंच बारामती भागात म्हणलं की ते जवळचं मैदान, त्या हिशोबाने आपण हा परत नियोजन पायऱ्याचं केलं होतं.
जवळचं मैदान आप हम्म.
मामांना फोन केला, रणजित सरांना फोन केला, अं, मोहिल शेठचं पण बोलणं झालं होतं. गाडी पळती त्या हिशोबाने आपण तो पायरा त्या दिवशी केला. गाडी गटाला चांगली पळाली.
हम्म.
नेमकं काय झालं ते अं, शेवटी काही गोष्टी अं, वेळेवर वेळेवर लक्षात यायला पाहिजेत, त्याकडं दुर्लक्ष झालं थोडंसं आणि त्यामुळं थोडासा सेमी पळत असताना तुम्हाला निकाल बघितला, तो निकाल आपल्या सगळ्यांच्या समोर आला.
अनपेक्षितपणे घडतात. बर.
पाय उचलून अं, पळत होता का? तीन पाया पळत होता सेमीला बैल?
हा, तेच झालं की गट पळून आल्यानंतर पाय बैलानं पाय डायरेक्ट असा वरच धरला.
हम्म.
मी निकालावरती असल्यामुळे मला काय तिकडे जास्त वेळ देता आला नाही आणि त्यामुळं नक्की त्याला इजा किती झाली गट पळत असताना, दुखापत किती झाली ते आपल्या लक्षात आलं नाही.
हम्म.
म्हणजे अक्षरशः म- दुसऱ्या दिवशी बैलाला नीट उठतात सुद्धा येत नव्हतं. तो व्हिडिओ आपण रणजित सरांनी टाकला होता इन्स्टाला, तिथे एक पाय उचलूनच बैल उठत होता, म्हणजे असं उडी मारून, इतकी गंभीर त्याला इजा झाली होती ती. त्या हिशोबाने ते त्याचं मैदान झालं.
तर मग फायनलला नाही पळवलं म्हण- पळवायची निर्णय ज्यावेळेस घेतला तर त्यांचे काय अं, हे रिॲक्शन होते?
नाही, काय झालं, अं, मोहिल शेटचं पण बोलणं झालं की मोहिल शेटनं की बाबा स्प्रे वगैरे मारून बैल असा असा झोपायचं चाललंय नियोजन.
हम्म.
ते आम्हाला नंतर आमच्या सहकाऱ्यांनी जे बॉम्ब बरोबर असतात त्या सहकाऱ्यांनी फोन केला की आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फोन आला त्यांचा की बाबा बैल पाय धरतोय, त्याला एक्सरे वगैरे करून घ्या, त्याला दुखापत नक्की काय झाले ते तुम्हाला समजेल.
हम्म.
त्या हिशोबाने आम्ही परवा फलटणला नेऊन त्याला एक्सरे काढला पायाचा, फलटणला नेला होता सरकारी दवाखान्यात.
शिरवळला? फलटणला, बर.
तर तिथं गुडघ्याच्या खालच्या बाजूला क्रॅक, थोडासा नॉर्मल क्रॅक आहे.
बर.
त्याच्यामुळे तो बैल त्या दिवशी म्हणजे समाधानकारक पळला नाही. त्याचं कारण एकच की अगोदरच बैल असताना अं, पाठीमागचा पाय त्याचा डावा मोडलेला पाय लहानपणी, हा वाकडा तो लहानपणी मोडलेला आहे.
पाठीमागचा वाकडा पाय थोडा. हम्म.
त्यानंतर जो उजवा प- डावा पाय पुढचा त्याला पण गट पळत असताना दुखापत झाली.
हम्म.
म्हणजे गट पळून सेमी पळून क्वार्टर फायनलला गाडी राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तिथपर्यंत बैलानं अं, बैलाला पोचव नेलं म्हणण्यापेक्षा बैलाला पोचवलं ते बकासुरनं पोचवलं, तिथपर्यंत पोहोचवलं.
तिथपर्यंत.
कारण आज बघतोय की दोन पायाने आत असताना पळूच शकत नाही बैल. त्या बैलाला बकासूरनं फक्त आणि फक्त बकासूरनं क्वार्टर फायनल पर्यंत का होईना पोहोचवलं.
बरोबर.
ते म्हणजे हे सगळ्यात मोठं, तो देवावतारी बैल आहे. आणि माझं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे, बाबा त्या नंदीवरती टीका करत असताना, त्या बैल मालकावरती टीका करत असताना बाकीची पार्श्वभूमी तुम्ही थोडा तरी वेळ घालवून देत जा त्याला. बाबा एक दिवस दोन दिवस त्यानंतर बाबा पायऱ्याच काय अडचण आली, पैरे करायचा अं, बैलाची काय अडचण आली, ह्या गोष्टी थोड्याशा जाणून घेऊन नंतर टीका केली तर त्या योग्य टीका आहेत. तुम्ही सेमी पळून येस तोपर्यंत आणि सेमी पळून बैल जोट्यातनं बाहेर निघेपर्यंत तुम्ही इकडं बैल मालकांवरती अं, टीका करताय, हे चुकीचं आहे. थोडंसं त्यावरती संयम बाळगला पाहिजे. कारण आज तुम्हाला दाखवलं की आपण दुसऱ्या दिवशी बैलाला पळता उठता येत नव्हतं. अशा पद्धतीची कंडिशन असताना थो- थोडेफार आणि त्यातून एक समाधान की बैलांनी सेमीपर्यंत घेऊन गेला आपल्याला.
म्हणजे बैल आजारी असताना पण आपण सेमीला पळावला, थोडक्यात म्हणजे दुखापत आ- ग्रस्त असताना सेमीला पळाला तरी पण ती गाडी आपली क्वार्टर फायनलला पात्र झाली.
क्वार्टर फायनलला पात्र झाली.
नाहीतर तसं एक नंबर करण्यास, कारण बकासूर जोडीला असल्यावर पोपटराव तिथे एक नंबरच केला पाहिजे.
नाही नाही, गाडी पळते हे सगळ्यांना मान्य माहिती आहे. त्या हिशोबाने आपण नियोजन केलं, मामांनी पण त्या ऐकलं, मामांनी बैल दिला मनमोकळेपणानं. आज आपण बघतोय की कितीतरी लोक असे आहेत की त्यांना बकासूर बरोबर पळायचे, पण ते नियोजन होत नाही, पळता येत नाही.
होऊ शकत होत नाही, बरोबर.
का तर म- आता म- विनाकारण वि- अं, ज्या ज्या काय म्हणतो आपण बोलताना थोडस संयम बाळगला पाहिजे, तारतम्य बाळगलं पाहिजे. तुम्हाला बैल नाही दिला की तुम्ही म्हणणार वायदी मागतात, म्हणजे असं कुठेतरी विनाकारण ट्रोल केलं जाते त्या गोष्टीला.
हो.
आज मी बैल मालक आहे, आज माझा बैल त्या बकासूर बरोबर दोनदा पळाला, ते काय माणसं आहेत, कशी माणसं आहेत, ते मला चांगला अनुभव आहे.
म्हणजे एखाद्या गोष्टी जवळ जाऊन जोपर्यंत तुम्ही अनुभव घेत नाही तोपर्यंत ती गोष्ट आपल्याला वेगळी वाटत राहते.
हा, म्हणजे ते गोष्टी हा, आणि आपल्याला नाही दिलं की दुसऱ्या नाव ठेवणं हे माणसाचे म्हणजे म्हणच आहे बुवा. आणि कसं होतं, एका आंधोळ आंघोळीने देव म्हातारा होत नाही, थोडासा संयम बाळगलाच पाहिजे.
आता तुम्ही या क्षेत्रात आहे, अं, पहि- गेल्या वर्षी तुमचा लहू बैल टॉप मध्ये पळत होता.
हो.
लहू अर्जुन डोरलेवाडीचं एक नंबर अं, केलं होतं गाडीने.
हो.
त्याच्यानंतर अं, लहू का दिसला नाही मैदानावर?
नाही, त्याचं असं झालं की लहू हा बैल आपला अं, पाठीमागच्या सीझनला चांगला पळाला.
हम्म.
चांगला पळाल्यानंतर एक थोडस काय ग्रहमान त्याच्या मागं असेल ते असेल, त्यानंतर त्याला थोडस पळून बैल पळून आल्यानंतर फुगायचा थोडासा आणि जुलाब करायचा.
बर.
त्यानंतर चेकअप केल्यानंतर असं लक्षात आलं की थोडंसं पोटात ते फॉरेन बॉडी म्हणजे लोखंड आहे, ते काढलं. त्यातून एक दोन मैदान झाल्यानंतर परत त्याला लंपीची लस दिल्यानंतर परत लंपी झाला त्याला.
लंपीची लस दिल्यावर ल-
लंपीची लस दिल्यानंतर एक दोन दिवसानंतर ते अं, असं दिसायला लागलं की बाबा त्याला लंपी झालाय म्हणून, असं झालं ते विषय. त्यामुळं एक सहा महिने झालं, म्हणजे आपली आषाढी वारी ज्या वेळेस चालू होती तेव्हा लंपी झाला होता, तेव्हापासून बैल बांधूनच आहे गोठ्यात.
म्हणजे हम्म. मध्यंतरीच्या काळात लंपीचा पिरियड होता, त्यावेळेस सगळे आपण म्हणायचो की बाबा जर तुम्ही लंपीचं लसीकरण केलं असलं तर मैदानावर बैल घेऊन या.
हो.
मग तीच लस दिल्यानंतर लंपी कसं काय झालं?
नाही, आता कसं आहे, त्या टेक्निकल गोष्टीत आपण काय जास्त बोलून उपयोग नाही. नक्की अं, दिल्यानंतर झाला का त्या वर अगोदरच झाला होता ह्या गोष्टी नाहीत, पण आपल्या योगायोगाने घडून गेलं की लंपीची लस दिली ती आणि तिसऱ्या दिवशी त्याला लंपी झाला, असा विषय झालाय तो.
किती दिवस वाया गेले बैलाचे?
बैलाचे साधारणतः आठ महिने झालं बैल बांधूनच आहे. आता फक्त सरावात आहे, फेऱ्यात आता चालू केला आपण त्याला.
आता किती कव्हर व्हायचं राहिलंय बाकी?
आता फक्त एक पोटाला जखम राहिली आहे तेवढीच आता, नाहीतर मग जवळजवळ शंभर टक्के बैल कव्हर होत आलाय. अं, म्हणजे इतकी बेकार परिस्थिती आहे की पंधरा दिवस असं वाटत नव्हतं की बैल जगेल म्हणून. त्यातून बैल आता चांगला कव्हर झालाय, बैल पण जिद्दी येतो पण.
एवढ्या सगळ्या अडचणी आता तुम्ही नुकतंच एक दोन वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आणि असे झटके बसल्यावरती एक गाडा मालक म्हणून नक्की असं मनाला काय वाटतं?
नाही, नाही, मनाला अं, दुःख थोडस होतं, कारण काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी अं, भोगत असताना त्या अं, मुक्या जनावराला बोलता येत नाही, त्याला काय त्रास होतोय.
हम्म.
आज पोपटराव त्या दिवशी बकासूर बरोबर अं, पळाला, त्याच्या पायात क्रॅक असून त्याला उठताना बसताना येताना आता तुम्ही बघता की पाय अजून पण पाय बैल पाय वर धरतोय, म्हणजे बोजा देता येत नाही.
हम्म. हा, उचलून.
मग त्याच्या त्याच्या वेदना त्याला दा- बोलून दाखवता येत नाही. त्यामुळे आपल्याला थोडंसं दुःख होतं की बाबा एवढं सहन करत असताना पण बैल आपल्या नावासाठी पळतायत, त्यातून गुलाल देतायत, त्याचं मोठं समाधान. आणि त्या गोष्टी थोड्याशा अं, आपल्याला समजल्या पाहिजेत, थोडंसं बारकाईने लक्ष निरीक्षण केलं पाहिजे बैलांकडे.
आता एक अं, आपण बघतो कुठल्या मैदानाचं झालं तर नियोजन महत्वाचा विषय असतो.
हो.
अं, आपल्या भागात पण बरीच बैल पळतात. अं, नियोजन काय काय वेळेस बदलल्यावरती थोडासा फरक पडतो किंवा असं काय होतं का असं?
नाही, नियोजन बदलल्यानंतर फरक पडतोच, कारण
का बदललं पाहिजे का नाही बदललं पाहिजे नियोजन? कारण आपण अं, एकच आता उदाहरण आहे त्यांचं, म्हणजे घेऊ का नाही मुलाखतीत नाव, सागर नाना खुडे यांचं.
हो. बरोबर बरोबर.
बैल सुरुवातीला स्वतःच नियोजन, नंतर दुसरीकडे उरुळीच्या नियोजनात, परत इकडं तिकडं, जसं त्यांनी नियोजन चेंज केलं तसा बैल आज टॉप मध्ये पळतो.
बरोबर.
तर ह्या गोष्टी किती महत्वाच्या आहेत आता सध्याला?
नाही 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 नियोजन सगळ्यात कसं ह्या क्षेत्रात आहे ना तुमचा संपर्क महत्वाचा आहे.
हा,
आज पक्षा ज्या वेळेस सुरुवात होती, सुरुवातीच्या काळात आपण पक्षा आणि पोपटराव गाडी पळवली होती.
पळावले.
ती गाडी आपण अं, थोडीशी अं, अंगावरची गाडी न झोपल्यामुळं अं, सेमीला दोन नंबरला गाडी उतरली, थोड्यात मार खाल्ला होता त्यावेळेस.
म्हणजे गाडीवरती गाडी नव्हती.
हा पक्षा पक्षा नवीन असल्यामुळं पब्लिकचा थोडासा दबणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यावेळेस थोडासा अं, ग- गती कमी लागली त्या कडनं आणि अंगावरची गाडी झोपली नाही. अचानक अं, अंगावरची गाडी न झोपल्यामुळे खान बदलणं वगैरे हे शक्य झालं नाही, त्यामुळं त्यावेळेस गाडीने मार खाल्ला होता. हे सांगायचं गोष्ट एकच की तुमचा जेवढा संपर्क असेल, तुमचे जेवढे नियोजन करणार असेल, तुमच्या जेवढी चर्चा होईल, त्यातून चांगला बैल त्या बैलाला सुचला जातो, त्या बैल चांगला बैलाला लागतो, त्यावेळेस कुठेतरी गाडी बोलायला राहत राहताना दिसते. त्यांचं एकच झालं की एवढ्या सगळ्यांचा संपर्क आल्यामुळं, नियोजन बदलल्यामुळं चांगल्या पहिले नियोजन करणारे, चालूचे नियोजन करणारे आणि ज्यांना पुढे जाऊन नियोजन करायचे, अशा सगळ्यांचा मेळ बसत बसत गेला आणि आता बैल आता चांगला टॉपला पळतोय.
म्हणजे एकंदरीत आता तुमचं जे दोन वर्षापासूनचं नियोजन आहे तर ते कशा पद्धतीने चालतंय?
नाही निय
चांगले बैल म्हणजे बकासूर पासून सगळे बऱ्याच बैलांच्या बरोबर तुमची बैल पळाली.
वैयक्तिक आता कसं आहे आपलं अं, संपर्कावरतीच आपण नियोजन करतोय सगळे, आणि आपल्याला थोडंसं कसं आहे, ह्या क्षेत्रात आहे ना बघून बैल घालणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. बाबा कुठला बैल पळतोय, कुठला बैल किती पळेल, त्या हिशोबाने नियोजन करणं आणि बैलाला बैल लागल असं नियोजन आपण करतोय स्वतः, आपण स्वतः नियोजन करतोय सगळ्या गोष्टीचं.
आता एक म्हणजे असा प्रश्न वेगळं विचारतोय, कारण अं, ही तुमचं एक उदाहरण म्हणून सगळ्यांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय.
हा. बर.
तुम्ही या क्षेत्रामध्ये नादात आहे या, आज दावणीला पाच सहा बैल आहेत, मग हे एवढं सगळं करण्याची काय गरज वाटते?
हा. हो. नाही, बैलाच आता काय झालंय विषय, तुम्ही पण तो प्रश्न <laughs> अगदी बरोबर विचारला, तुम्हाला पण अनुभव आला असेल या गोष्टीचा.
हा,
ऐन टायमाला एखादा उद्या एखादा म्हणला बाबा नाही पळणं जमत,
हम्म पैरावाला
तर कुठेतरी पैऱ्यावाला तर त्याला ऑप्शन पाहिजे आपल्याकडे, बाबा आपली घरची गाडी आपण हाणू शकतो. आणि आम्ही आपल्या घरच्या गाड्यावरती दोन तीन फायनल घेतलेले आहेत.
पोपटराव लहू असेल किंवा
पोपटराव असेल, लहू असेल, शंभू असेल, पक्षा असेल, ह्या घरच्या गाड्यांवरती आपण फायनल घेतलं. त्यामुळे थोडंसं विचारपूर्वक एकाला दोन सांभाळायला, आणि आपण शेतकरी आहे, खा- खाण्यापिण्याची उपलब्धता भरपूर आहे, त्यामुळे ते आपल्याला शक्य होते. शक्यतो एकच बैल सांभाळावा ह्या मताचा मी माणूस आहे. मग काय आप- हा दुर्लक्ष होतं बाकी सगळ्या बैलांवरती.
शक्यतो एकच असावा. पण आज आता तुमच्या दावणीच्या बाकीच्या थोडं बैलांबद्दल थोडी माहिती द्या.
नाही, बैल आता आपली म्हणजे आपल्या दावणीला एकच असा की दोन नंबरला जो खूण दिसतोय तोच फक्त फायनल पर्यंत गेला, नाही तर सगळे फायनलचे बैल आहेत.
हम्म. शंभू.
हा शंभू, तो पण आमच्या चुकांमुळे काय झालं, सेमीला दोन तीन वेळा उड्या घातल्या, तो लहान बैल असताना, त्यामुळं सेमीला गाडी व्यवस्थित सुटली नाही, त्यामुळे ते नाहीतर ते पण झालं असतं. पण होईल त्याला आम्ही जास्त आदतमध्ये काय लय ताणला नाही. आता इथनं पुढं होईल जरा नियोजन चांगलं त्याचं.
आणि तो पलीकडचा बैल आहे तो
पलीकडचा तो तुफान म्हणून आहे.
तुफान,
हा तो बैल पण थोडं एक वर्ष झाला आहे आपल्याकडे, तो पण चांगला पळतो.
त्याचं कसं आहे?
नाही तो बिनजोडचाच बैल आहे आपल्याकडे, तीन फेऱ्यात जरा कमीच पळतोय, पण वासरांना शिकवण्याच्या दृष्टीने आपण तो ठेवला.
बर, तो ठेवला. आणि हा बसलेला का
बसलेला तो काळा पक्ष म्हणून आहे तो, आणि त्याने आणि लहून पण एक दोन फायनल घेतलेले आहेत त्या घरच्या गाडीवरती.
घरच्या गाडीवर?
आणि परत काय झालं, अं, तो फायनल पळून आल्यानंतर पडला, पडल्यानंतर प्रॉब्लेम काय एवढा लगेच लक्षात आला नाही, बैल लंगडत होता थोडासा. आणि परत दुसरं एक का काजरचं मैदान होतं, तिथं पण सेमी पळत असताना त्याला माणूस धडकला, त्यामुळे थोडीशी जास्त मेजर दुखापत तो राहिला बसून जरा बरेच दिवस.
बर, त्यामुळे ते गाडी पक्षापण.
हा
तर इथून पुढे आता पोपटची रिकव्हरी डॉक्टरांनी तुम्ही एक्सरे वगैरे काढून आणले, विश्वंभर पवार डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू, डॉक्टरांचं म्हणणं काय ना?
हो हो हो. आता ते ट्रीटमेंट आपण डॉक्टर पवारांकडे असेल, अजून एक दोन डॉक्टर आहेत त्यांच्याकडून ते सगळं सल्ला घेऊनच नियोजन करतोय आता.
हम्म
मोबाईलच्या मामांचा पण फोन आला की बाबा बैलाला कसे काय दुखापत वगैरे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं माझं काय म्हणणं आहे की आज दशम हिंद केसरी बैल आहे, त्या बैलाचा बैल मालक आपल्या पायऱ्यातल्या बैलाला मार गाडीनं मार खाल्ल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फोन करून फोन बैलाची चौक विचार चौकशी करतो.
विचारपूस करत.
ह्यात तुम्ही समजून जा की बाबा ती माणसं कशी आहेत. म्हणजे हे खूप महत्वाचं आहे की त्यावरती माझं सांगण्याचा दृष्टिकोन बोलणं म्हणणं एकच आहे किंवा टीका करताना थोडासा संयम बाळगा.
मी तुम्हाला बऱ्याच मैदानावरती बघतो, ज्यावेळेस बकासूरची गाडी बसते म्हणजे तुमच्या पायऱ्यात असो नाही तर नसो, तुम्हाला तेवढाच आनंद झालेला असतो की असं बघितलंय बऱ्याच वेळा.
हा हो नाही, आता कसं आहे, तो एक देव अवतारी नंदी आहे, त्याचं समाधान कायम राहतं.
बर,
आपण म्हणजे आपल्या पायऱ्यात असू नसू तरी आपण त्या बैलावर असतो. मला
म्हणजे तुम तुम्हाला त्या मालकाला जेवढा आनंद आहे तेवढाच तुम्हाला आनंद झालेला असतो कायम.
हो नक्की नक्की नक्कीच आपण काय हो नाही ते आता तुम्हीच लक्ष असतं, तुम्ही कॅमेऱ्यावरती असता तर तुमच्यावरून लक्ष देतं.
मी लय वेळा बऱ्याच वेळा बघितलं. हा.
कसं आहे प्रत्येक ह्याच्यावरती जीव असतो माणसाचा, आणि कसं आहे त्याच नीतिमत्तेने राहिलं पाहिजे. आज पाठीमागच्या महिन्यात सँडी यादवने एक बाईट टाकली होती की बाबा भारत सुंदरची गाडी मारणारे मारला मारली त्या माणसाला दुःख झालंय, मग तो माणूस मी स्वतः आहे.
हम्म हम्म
कसं होतं, समोरची जी गाडी मारल्यानंतर त्याचं दुःख होणारा माणूस आहे तुम्ही, मी स्वतः आहे. त्यामुळं ह्या नीतिमत्तेनं थोडंसं बैलगाड्या क्षेत्रात राहिलं पाहिजे. एखाद्या बै- बैलावर त्या बारा सुंदरला जेवढी मला जोडी आवडते त्या हेतूनच मला वाटलं की बाबा ही गाडीने एक नंबर करायला पाहिजे होता, आपल्या गाडीने दोन नंबर केला होता, तर लवूनच एक नंबर केला होता.
हा.
ह्या गोष्टी कुठेतरी
ती गाडी म्हणजे आयकॉन गाडी होती.
आयकॉन गाडी होती ती.
सारण बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं त्या गाडीसारखं क्रेज बी नव्हती कुठल्या गाडीची.
हो.
आणि त्यांनी पण आपलं एक पुन्हा एकदा एकत्र पैरा करा म्हणून ती गाडी पळाली होती. त्या गो- त्या मैदानावरती आपण एक नंबर केला होता.
हा हा त्या त्या मैदानावरती एक नंबर. मग रात्री मला दोन वाजले तरी मला झोप लागणार नाही बाबा. नक्की या गोष्टी आहेत ना, म्हणजे प्रत्येक बैलगाडी मालकानं समोरचा जिंकल्यानंतर त्याचा थोडासा आनंद घ्यायला शिका. समोरच्याची मारायची म्हणून काही ही इरस बांधण्यात काय अर्थ नाही, कारण काय तुमचा पण बैल आहे आणि तो पण बैल आहे. त्या हिशोबाने थोडंसं काहीतरी माझं सगळ्यात महत्वाचं एकच विषय, आज तुम्ही दशम हिंद केसरी बैलावरती टीका करता, त्या बैल मालकावरती टीका करता, तुमच्या दहा वेळा बैलांनी गट सुद्धा काढला नाही, त्या माणसावरती त्या पैरेकऱ्यावरती बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
बरोबर. ते नाही.
एक नीतिमत्तेनं थोडासा विचार केला तर ह्या गोष्टी थोड्याशा जपल्या पाहिजेत बैलगाड्या मालकांनी. किंवा बैलगाड्या मालक टीका करत नाही, ते बाकीच्याच गोष्टी येतात समोर.
बाकीचे लोक असतात, प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो, त्याच्या पाठीमागची बाजू वेगळी असते.
हा त्या गोष्टी.
लोकांना काय आज बरोबर पायरा नाही केला बकासूरला असं बोल.
हो हा मग माझं तेच म्हणणं आहे की दुसरं त्या दिवशी संध्याकाळी ज्या कमेंट वाचल्या मी तर वाईट वाटलं की आपला बैल अगोदरच एका पायानं आदू, त्यात दुसऱ्या पायाला दुखापत झाली, दुसरा पाय गटालाच त्याने वर धरलाय, तरी पण त्या बकासूरमुळं क्वार्टर सेमी फायनल पर्यंत आपण गेलो, त्यात मोठं समाधान आहे.
हम्म.
पण ते लोकांना माहित नसतं काही गोष्टी.
आज आता तुम्ही टॉप मध्ये बाकीची पण बैल पाहता, बकासूरचा विषय बाजूला ठेवा. चांगली बैल पळाली, गाडी बसली आज संध्याकाळी, त्यांना फोन जर समजा तुम्ही केला की मला पुढच्या मैदानात बैल मिळेल का? काय रिप्लाय काय असतो पुढच्या प- माणसाचा?
नाही, शेवटी कसं आहे, बैलगाडी क्षेत्रात आता आम्ही जवळून अनुभवतोय, तुमचे संबंध असतील, तुम्ही त्या माणसाबरोबर बोललेला वगैरे असाल तर त्या गोष्टी थोड्याशा व्यवस्थित समाधानकारक बोललं जातं.
हम्म.
तुम्हाला पायरा करायचा असेल तर त्या माणसाबरोबर तुमचे संबंधच पाहिजेत, ह्या मताचा मी आहे. आणि संबंध जर नसले तर तुमचा कमीत कमी सलग पाच सहा मैदान तरी टॉपमध्ये बैल पळला पाहिजे, त्यावेळेस पूर्ण कुठं तरी समाधानकारक उत्तर मिळतं.
बकासूरच्या बद्दलच असं म्हणलं जातं, तर दुसरी लोक जे मोठे गाडा मालक आहेत त्यांचं काय असा अनुभव आलेत का की बाबा बैल मागितला तर कसा रिस्पॉन्स असतो?
नाही, बैल मागितल्यानंतर आता कसे ते आपली पण बैल सगळ्यांनी पळताना बघितली तर बैल आपली चांगल्या रेंजमध्ये पळतात, त्यामुळं नाही होय असं कधी झालं नाही. पैरे दिले सगळ्यांनी मन मोकळेपणाने, ज्यांना ज्यांना मागितलं बैल त्यांनी त्यांनी पैरे दिले. शेवटी कसं आहे, आपल्या भागातले काही गाड्या काही बैल चांगले पळतात, पण एकमेकांचं बोलणं न झाल्यामुळं त्या गाड्या पळायच्या राहिल्या, पण भविष्यात त्या पण गाड्या पळताना दिसतात.
आता जी बारामती कटफळ केसरी मैदानावर जी कसर राहिली ती पोपटराव रिकव्हर झाल्यावर परत पुन्हा एकदा बघायला भेटेल का?
आता सगळ्यात महत्वाचा मी <laughs> तो विषय ती कसर आज मामांना म्हणजे दोघा दोघा भावांना दोन्ही मामांना, मोठे मामा तर ह्या क्षेत्रात जास्त नसतात, त्यांनी फोन करून विचारलं की बैलाची परिस्थिती कशी, त्या ते मला पण वाटतंय की कुठेतरी ही कसर पुढे भविष्यात निघेल म्हणून.
आता सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे बैल देणं घेणं जे होत राहतं त्याच्या मागचा एक सगळ्यात मोठा मुद्दा असतो की वायदी.
बरोबर बरोबर आहे.
आता तुम्ही दिली घेतली नक्की काय केलं आतापर्यंत, काय कसं?
नाही हे बघा, आजपर्यंत महाराष्ट्रातला एक तरी माणूस दाखवा की बाबा स्वप्नील सनसनं गाडीचं भाडं तरी मागितलं त्याला म्हणून. म्हणजे आपली बैल पळतात त्याच हिशोबाने समोरचा पण बैल पळत असतो, त्या हिशोबाने फोन आला की आम्ही बैल घेऊन जातो, तिथं मार खाल्ला तरी आम्ही दोन दोन दिवस त्यांना फोन करत नाही बाबा कसं काय झालं ते.
बर,
त्या हिशोबाने हे नियोजन सगळं चालत राहत असतं, एकमेकांना सहकार्य करतच हे क्षेत्र पुढे गेलं पाहिजे.
तुम्ही बकासूरचा ज्यावेळेस पायरा केला त्यावेळेस तुम्ही वायदी दिली होती का?
हम्म. आता हा सगळ्यात महत्वाचा विषय आला की सगळेच म्हणतात की बाबा बकासूर वायदी घेतो वायदी घेतो, पण तुम्ही त्याच्या बरोबर पळा आणि नंतर सांगा की बाबा ह्या ह्या माणसाने वायदी घेतली म्हणून. ते विनाकारण ज्यांना बैल मिळत नाही, ज्याच्याबरोबर बैल पळणं होत नाही, ज्यांना बैल त्यांना देणं शक्य होत नाही की बाबा त्यांच्या पण काय अडचणी असतील.
नियोजन भरपूर आहेत, कारण बकासूर बरोबर पाळणारी लोकांची संख्या जास्त आहे, इच्छा.
आज आज सगळ्यात महत्वाचं तुम्ही बघा, त्या दिवशी चारशे गाड्या आली, चारशेतली तीनशे एक्क्याण्णव गाडी मार खाऊन घरी गेली.
हो
तीनशे एक्क्याण्णव जणाला वाटतंय की बकासूर बरोबर पळावं, मग तीनशे एक्क्या जण एक्क्याण्णव जणाला तर ते बैल देऊ शकत नाहीत.
बरोबर.
मग ते बैल न दिल्यामुळे ह्यांचं विनाकारण बदनामीचं कारण चालू आहे, वायदे घेतात, असं करतात तसं करतात, ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि वायदीचा विषय कसा आहे, जो सर्वसामान्य बैलगाडा मालक आहे त्यांनी भाडं तोडं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बैल पळत असेल तर त्या घेणं करणं थोडस आहे काळाची गरज आहे असं मला पण वाटतं.
काय म्हणजे आता बऱ्यापैकी आपण पण देतो भाडं कुणाला, किंवा भाडं आपल्या चला देते, समोरची पार्टी पण देते, हो प्लीज आम्हाला एक मैदान बैल द्या, आम्ही तुम्हाला भाडं पाठवतो वगैरे, इथपर्यंत ठीक आहे.
तुमचा बैल जर त्या रेंजला पळत असेल, तुमच्या आपल्या डोक्याला जर समोरचा लागत असेल बैल, तर आपण शंभर टक्के भाडं वगैरे देण्याचा प्रयत्न करतो. कारण काय एकच अपेक्षा असते की त्याचा तोटा होऊ नये आणि आपली पण गाडी पळावी, त्या हिशोबाने आपण प्रत्येक जण नियोजन करत असतो.
आणि म्हणजे बकासूर ज्यावेळेस पायरा झाला त्यावेळेस तुम्ही वायदी दिली नाही, फक्त एक संबंधावरती बैल तुम्हाला मिळाला होता आणि ते तुमचे संबंध तसे तुम्ही जपलेले आहेत.
अगदी शंभर टक्के की मी फोन केला, आमच्या भागातलं मैदान आहे, मामा बैल द्या, मामा पहिल्यांदा नाही म्हणले, परत त्यांच्या काय विचार आला डोक्यात किंवा पाठीमागे गाडी पळालेली आहे, त्यावेळेस पण आमचं समाधान झालंय.
हम्म.
त्या हिशोबाने त्यांनी अगदी मनमोकळेपणाने बैल दिला, असा विषय झाला. काही किरकोळ गोष्टी असतात त्या विनाकारण त्याचं भांडवल करण्यात काय अर्थ नाहीये.
नाही, मग आता आपल्या भागात बकासूर बरोबर पोपटराव पळतोय, मग थोडीफार चर्चा चाललेली असते, अरे वायदी दिली असेल सांग सांग.
नाही, तो विषय आता कसं होतं, ह्या गोष्टी आहेत ना, तुम्ही किती काय आ- म्हणजे मनच आहे, तोंडाला नाही आलं द्राक्ष किती आंबट, ह्या हिशोबाने थोडस कुठेतरी त्या गोष्टी चालू राहतात, त्याचा काही एवढा विषय नाही.
<laughs> ते एवढं तर त्या गोष्टी चालणारच, त्याशिवाय माझ्या बी नाही या क्षेत्रात.
हा, मजा पण हा मजा पण आहे.
<laughs>
पण माझं एकच म्हणणं आहे की अं, टीका करताना थोडस काळजीपूर्वक दोन दिवस वेळ द्या बाबा. आमच्या आपल्या गाडीने त्या दिवशी पोपटराव बकासूरनं मार का खाल्ला, ह्या गोष्टीला थोडस वेळ गेला पाहिजे, ते सम- त्याचं कारण समोर आलं पाहिजे, त्यानंतर तुम्ही बोललं पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. लवकरच तुमची दोन्ही बैल जे आता सध्याला दुखापतग्रस्त आहेत ती लवकर रिकवर होत आणि पुन्हा एकदा तुमचं नाव ह्या शर्यत क्षेत्रात त्यांनी गाजवावं अशीच विनंती करतो आणि.
धन्यवाद.